नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी करण्याचे हळकुंडाचे काही ज्योतिषीय उपाय सांगणार आहे, जे अतिशय प्रभावशाली आहेत, महत्त्वपूर्ण आहेत. तुम्हाला सुद्धा काही समस्या असतील तर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी हे उपाय नक्की करून पाहू शकता. त्याचबरोबर चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा असतो, तर हा दिवा नक्की कुठे लावायचा, दिवा लावण्याची योग्य पद्धत काय, हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओतून समजावून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री गणेशाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे ते नक्की कोणत्या चतुर्थीला करायचे हे समजावून सांगते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात. अमावस्येनंतर जी चतुर्थी येते ती विनायकी चतुर्थी असते आणि पौर्णिमेनंतर जी चतुर्थी असते ती संकष्टी चतुर्थी असते. या व्यतिरिक्त वैशाख पौर्णिमेला सुद्धा पुष्टिपती गणेश जयंती साजरी केली जाते. आणि विनायकी चतुर्थीचं म्हणाल तर माघी गणेश जयंती असेल किंवा भाद्रपद महिन्यामध्ये जेव्हा आपण गणपती बाप्पांची दहा दिवस स्थापना करत असतो तर ती सुद्धा विनायकी चतुर्थी असते. बाकी आपण जास्तीत जास्त संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतो किंवा तिला जास्त महत्त्व देत असतो. पण जरी तुम्ही विनायकी चतुर्थी करत असाल, संकष्टी चतुर्थी करत असाल किंवा मग माघी गणेश जयंती असेल, भाद्रपद महिन्यातली आपली गणेश चतुर्थी असेल, यापैकी कोणतंही व्रत जर तुम्ही करत असाल तर त्या दिवशी तुम्हाला हे उपाय करता येणार आहे. आता उपाय कसे करायचे याबद्दल जाणून घेऊया. सर्वात पहिला उपाय आहे विवाह जमण्यासाठी. विवाह न होण्याची किंवा न जमण्याची भरपूर कारणं असतात. तुमची जी काही कारणं असतील ती असोत, पण तुमचा उद्देश हा आहे की माझा विवाह आता झाला पाहिजे, तर तुम्ही चतुर्थीला हा उपाय नक्की करून बघा. तुमचा विवाह जमायला उशीर लागणार नाही. त्यासाठी तुम्हाला सात हळकुंड लागतील. लेकुरवाळी हळकुंड म्हणजे ज्या हळकुंडाला एकाला एक असे फाटे फुटलेले असतात त्या पद्धतीची सात हळकुंड तुम्हाला लागतील. तर चतुर्थीला जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करतात तेव्हा गणपती बाप्पांसमोर तुम्हाला खाऊची म्हणजेच विड्याची दोन पानं ठेवायची आहे. या विड्याच्या पानांवर आपल्याला सात हळकुंड, एक सुपारी आणि काही अक्षता म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहे. जेव्हा आपण एखाद्याला ओवाळतो म्हणजेच औक्षण करतो तर औक्षणाच्या ताटात साधारणतः किती तांदूळ ठेवत असतो तेवढेच तांदूळ आपल्याला या विड्याच्या पानांवर बाकी साहित्यासोबत ठेवायचे आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की लग्नाला आपल्याला अक्षता लागतात आणि सात हळकुंड यासाठी ठेवायचे की लवकरच आपली सप्तपदी व्हावी, तर म्हणून आपल्याला त्या सप्तपदीचं प्रतीक म्हणून हे सात हळकुंड ठेवायचे आहे. आता सुपारी जी आहे ती गणपती बाप्पांचं प्रतीकसुद्धा असते, त्याचबरोबर लग्न कार्यामध्ये सुपारीलासुद्धा तेवढंच महत्त्व असतं, त्यामुळे सुपारीसुद्धा आपल्याला या साहित्यावर ठेवायची आहे. विड्याच्या पानांचा वापरसुद्धा मंगलप्रसंगी, लग्नाच्या प्रसंगी होत असतो, म्हणून विड्याच्या पानांवर हे सगळं साहित्य आपल्याला ठेवायचं असतं. त्यानंतर चतुर्थीला तुम्ही जशी पूजा नेहमीप्रमाणे करता तशी पूजा करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी बाप्पांसमोर दोन्ही हात जोडून सर्वात प्रथम म्हणायचं ओम गं गणपतये नमः आणि त्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे किंवा विवाहाबद्दलची जी काही समस्या आहे ती तुम्ही बाप्पांना सांगायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी झाल्यावर दुसऱ्या दिवशी पंचमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं साहित्य उचलून घ्यायचं आहे. आता यातली विड्याची पानं आहे ती टिकणार नाहीत, त्यामुळे ती तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी ठेवून देऊ शकता. अक्षता ज्या आहेत त्या तुम्हाला सांभाळून ठेवायच्या आहे. सात हळकुंडांपैकी म्हणजे सध्या तर तुम्हाला जेव्हा तुम्ही हे साहित्य उचलाल तेव्हा सातही हळकुंड सांभाळून ठेवायची आहे आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा या सात हळकुंडांमधली दोन हळकुंड तुम्हाला समजा तुम्ही जर ते काकण असतं आपल्या हातामध्ये मुली घालतात किंवा मुलाच्यासुद्धा हातामध्ये घातलं जातं, हळदीचं एक काकण असतं, तर ते समजा तुम्ही रेडीमेड घेत असाल तर मग दोन्ही हळकुंड जेव्हा तुमच्या घरामध्ये हळद दळण्याचा कार्यक्रम असतो, तुम्हाला माहिती आहे की लग्नाच्या अगोदर म्हणजे हळदीच्या आदल्या दिवशी किंवा हळदीच्या दिवशी नवऱ्या मुलाच्या घरी असो किंवा नवऱ्या मुलीच्या घरी असो हळद दळण्याचा कार्यक्रम होत असतो. तर त्या हळद दळण्याच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही ही सांभाळून ठेवलेली जी काही हळकुंड आहेत ती सुद्धा दळायला द्यायची आहे. जर तुम्ही काकण जे आहे हातात घालायचं ते नवीन घेत असाल तर मग म्हणजे रेडीमेड घेत असाल तर दोन्ही हळकुंड हळद दळायच्या वेळी दिली तरीसुद्धा चालतील आणि जर तुम्ही तुम्ही घरच्या घरी ते करत असाल तर मग यातलं एक हळकुंड तुम्ही तुमच्या हातात काकण म्हणून घालू शकता आणि एक हळद दळण्याच्या वेळा देऊ शकता. आणि ज्या काही अक्षता आहेत त्या तुम्ही म्हणजे जेव्हा तुमचं लग्न ठरतं तर घरी तुम्ही अक्षता बनवत असाल किंवा नसाल, पण ज्या अक्षता तुम्ही तयार केलेल्या असतील, समजा विकत आणल्या असतील, घरी तयार केलेल्या असतील, तर त्या अक्षतांमध्ये तुम्हाला त्या अक्षता मिक्स करून द्यायच्या आहे आणि सुपारी जी आहे ती तुम्ही नंतर कोणत्याही पूजेमध्ये वापरू शकता. अशा पद्धतीने या साहित्याचा वापर तुम्ही करायचा आहे. पण कधी, जेव्हा तुमचं लग्न जमेल तेव्हा, तोपर्यंत तुम्ही हे साहित्य सांभाळून ठेवायचं आहे. भलेही एखाद्या मुलाने हा उपाय केला असेल, एखाद्या मुलीने हा उपाय केला असेल, तरी पण जो जोवर तुमचं लग्न जमत नाही तोवर हे सगळं साहित्य तुम्ही सांभाळून ठेवायचं आहे. फक्त चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ती विड्याची पानं तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडाला ठेवून द्यायची आहे. बाकी हे जे साहित्य आहे ते तुम्ही एखाद्या रुमालात बांधून ठेवू शकता किंवा लग्न होईपर्यंत एखाद्या डबीत घालून ठेवलीत तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला एक प्रश्न नक्कीच पडेल की एक हळकुंड हळद दळण्यामध्ये द्यायचं आणि एक आपल्या हातामध्ये काकण म्हणून घालायचं, तर राहिलेली पाच हळकुंड काय करायची? तर ही पाच हळकुंड जेव्हा तुमचं लग्न होईल तेव्हा लग्न झाल्यानंतर पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करून द्यायची आहेत. दुसरा उपायसुद्धा हळकुंडाचाच आहे. हा उपाय कोणी करावा, कशासाठी करावा हे सांगते.
तर ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे, बरीच दाम्पत्य अशी आहेत की ज्यांच्या लग्नाला भरपूर वर्ष झाली, भरपूर डॉक्टर दवाखाने केले किंवा काही उपायसुद्धा केले पण अपत्यप्राप्ती काही झाली नाही, तर अशा दाम्पत्यांनीसुद्धा चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करावा. ज्यांना मुलगा आहे पण मुलगी पाहिजे पण आता अडचणी येत आहे, तर अशांनीसुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालतं. ज्यांना मुलगी आहे पण मुलगा पाहिजे तर त्यांनीसुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांना मुलं बाळं आहेत तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा त्यांचं अभ्यासात चांगलं लक्ष लागावं किंवा ते जे काही करतायत तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं, तर अशा सर्व कारणांसाठी म्हणजे हा जो उपाय आहे तो खास मुलाबाळांसाठी आहे. तर चतुर्थीला तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. तर चतुर्थीच्या दिवशी जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करतात तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे आणि या हळकुंडाची बारीक पावडर तयार करायची आहे. आपली रोजची देवपूजेतली जी काही हळद असते ती तुम्हाला वापरायची नाही आहे, तर हळकुंडाची तुम्हाला पावडर तयार करून घ्यायची आहे आणि ही तयार केलेली हळकुंडाची पावडर तुम्हाला दुधामध्ये मिक्स करायची आहे. बऱ्याच वेळा देवी देवतांना आपण दुधाने अभिषेक करतो, पंचामृताने अभिषेक करतो किंवा स्नान घालतो, तर इथे आपल्याला चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना स्नान घालण्यासाठी दुधामध्ये ही हळकुंडाची पावडर मिक्स करून मग ते स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी किंवा मग तुम्हाला गणपती बाप्पांचा जो काही मंत्र येत असेल श्री गणेशाय नमः किंवा मग वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, हा मंत्र जरी तुम्ही स्नान घालताना म्हणालात तरी सुद्धा चालेल. तर अशा हळदयुक्त दुधाने तुम्हाला गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची चतुर्थीला जशी पूजा करत असाल तशी पूजा करू शकता. पण अशा हळदयुक्त दुधाने तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांना स्नान घालता तर या उपायाचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो. तुमच्या मुलाबाळांसंबंधित ज्या काही समस्या असतील त्या समस्यांपासून तुम्हाला नक्की मुक्तता मिळणार आहे. म्हणजे ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे तर त्यांना संतान प्राप्ती होईल, ज्यांना मुलगा मुलगी जे काही पाहिजे ते सुद्धा होईल आणि ज्यांना मुलंबाळं आहेत पण ते त्यांच्या उज्ज्वल भविष्याची जर कामना करत असतील तर त्यांना त्यामध्ये सुद्धा यश मिळेल. फक्त जेव्हा तुम्ही स्नान घालता, गणपती बाप्पांना पुन्हा स्थापन करतात तर तेव्हा दोन्ही हात जोडून तुमची समस्या सांगायला आणि त्यावर तुम्हाला यश मिळो यासाठी प्रार्थना करायला विसरू नका. तर हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय आहे आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळवण्यासाठी. तुमच्या डोक्यावर खूप कर्ज झालेलं असेल किंवा तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल, म्हणजेच पैशांसंबंधित तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही अडचणी असतील त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि त्याची बारीक पावडर तयार करायची आहे. तुम्ही खलबत्त्याने ते हळकुंड ठेचून घेतलं, मग त्याची बारीक पावडर केली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जमेल तशी तुम्ही या हळकुंडाची पावडर तयार करून घ्यायची आहे. आता ही हळकुंडाची पावडर तयार करून झाल्यानंतर तुम्हाला ती एका वाटीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य वगैरे ठेवता किंवा मग पूजेमध्ये एखादी वाटी वगैरे वापरत असाल तर त्या वाटीमध्ये ती हळकुंडाची पावडर ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि या हळकुंडाच्या पावडरमध्ये तुम्हाला एक एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवायचं आहे. आणि चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अशा पद्धतीने ही हळकुंडाची पावडर आणि एक रुपयाचं नाणं गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. तुमची समस्या आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही वाटी आणि एक रुपयाचं नाणं उचलून घ्यायचं आहे. तर हे एक रुपयाचं जे नाणं आहे ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ते तुम्ही कधीही खर्च करायचं नाही. तुमच्या तिजोरीमध्ये हे नाणं कायमस्वरूपी असू द्यायचं. यामुळे तुमचा पैशाचा ओघ वाढत जाईल. तुमच्या डोक्यावर जर काही कर्ज असेल तर ते सुद्धा मिटेल. आणि ही जी हळकुंडाची पावडर आहे ती तुम्ही पूजेमध्ये थोडी थोडी करून वापरून टाकू शकता. भलेही ती तुम्ही गणपती बाप्पांच्याच पूजेमध्ये वापरली असं काही नाही. प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांच्या पूजेला सर्वप्रथम मान असतो, त्यामुळे बाकी देवी देवतांच्या पूजेसाठी तुम्ही ही हळकुंडांची पावडर वापरली तरीसुद्धा चालतं. तुम्हाला जमेल तशी, म्हणजे एखाद्या वेळा समजा तुम्ही एखाद्या देवी देवतांना हळदी कुंकवाच्या पाण्याचा अभिषेक करतायत त्यामध्ये वापरली, किंवा आपण देवी देवतांना हळदीने लेपन करत असतो किंवा तुम्ही उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असाल त्यामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हळकुंडाचे मी तुम्हाला तीन उपाय सांगितले. अतिशय प्रभावी आणि महत्त्वपूर्ण असे उपाय आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आता चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा असतो. चतुर्थीच्या रात्री आपण त्याला म्हणू शकतो. तर हा दिवा आपल्याला चौमुखी म्हणजे एकाच दिव्यामध्ये चार वाती चार दिशांना तयार करून मग लावायचा असतो. फक्त माघी गणेश जयंती असेल तर त्यावेळेस तिळाचा वापर केला जातो, म्हणून त्या दिवशी तुम्ही दिव्यामध्ये जे काही तेल टाकाल तर त्यामध्ये काही तिळाचे दाणेसुद्धा तुम्हाला टाकायचे आहे. जसं की पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहे, काळ्या तिळांचा वापर करायचा नाही. तिळाचे दाणे अर्थात तिळच घ्यायचे आहेत, पण साधारणतः चिमूटभर तीळ तुम्ही घेऊ शकता आणि या दिव्यामध्ये टाकू शकता. तर पंती दिवा जे काही असेल ते चालेल, काही हरकत नाही. तर दिवा घ्यायचा, त्यामध्ये तेल टाकायचं, चिमूटभर तीळ टाकायचे आणि या दिव्यामध्ये चार दिशांना चार येतील अशा पद्धतीने एकेरी वाती लावायची आहे. तर चार वाती तुमच्या दिव्यात असतील आणि हा दिवा तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचा आहे. तर बाहेर तुम्ही हा दिवा तुमच्या तुळशीजवळ ठेवला तरीसुद्धा चालेल, तुमच्या गच्चीवर मोकळी जागा असेल तिथे ठेवला तरीसुद्धा चालेल. तुम्ही फक्त चंद्रप्रकाशामध्ये हा दिवा येईल अशा पद्धतीने तो दिवा कुठेही ठेवू शकता. तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तरीसुद्धा चालेल.
तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे, गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहेत. त्याचबरोबर आपल्यावर जे काही संकट येतं तर संकट काळात सुद्धा गणपती बाप्पा आपले र म्हणजे आपण जर त्यांची मनोभावे प्रार्थना केली किंवा त्यांची आपण कायमस्वरूपी सेवा करत असू तर ते नक्कीच आपल्या मदतीला धावून येतात. त्यासाठी आपण संकटनाशन गणपती स्तोत्रसुद्धा म्हणत असतो. तर असे हे संकटाला धावून येणारे गणपती बाप्पा आपल्यावर कधीच कोणतंही संकट येऊ नये यासाठी हा संकटहरण दिवा आपण याला म्हणू शकतो. तर तो तुम्ही दर चतुर्थीला लावू शकता. माघी गणेश जयंतीला सुद्धा तुम्हाला लावायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये तीळ टाकू शकता. आणि माघी गणेश जयंती व्यतिरिक्त इतर चतुर्थीला तुम्हाला हा दिवा लावायचा असेल, म्हणजे प्रत्येक चतुर्थीला तुम्ही लावणार असाल तर तुम्ही त्यामध्ये तिळाऐवजी काही तांदूळ म्हणजेच अखंड अक्षता या दिव्यामध्ये टाकू शकता. बाकी दिवा सेम तसाच चौमुखी वातीचा, तेलाचा आणि त्यामध्ये तिळाऐवजी तुम्ही तांदूळ टाकायचे आहे. चंद्रप्रकाशामध्ये हा दिवा येईल किंवा मग तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण बऱ्याच वेळा संध्याकाळी दिवा लावत असतो तर त्या जागी तुम्ही हा चौमुखी वातीचा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. तर हा संकटहरण दिवा जो आहे तो आपण गणपती बाप्पांची मनोमन प्रार्थना करून जर लावला तर आपल्याला जे काही संकट पुढे येणार आहेत तर त्यामधून सुद्धा वाट आपण अगदी सहजपणे काढू शकतो. अशा पद्धतीचे मार्ग आपल्याला मिळू शकतात किंवा संकटांपासून आपलं गणपती बाप्पा रक्षण करोत म्हणून हा दिवा आपल्याला लावायचा असतो. तर या पद्धतीने तुम्ही हे हळकुंडाचे उपाय करू शकता, त्याचबरोबर हा दिवासुद्धा लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगितले ते तुम्ही करून बघितले तर तुम्हाला याचे जे काही अनुभव येतील ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. आपण परत भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.